संघर्षातून उभं राहिलेलं यश. सन्माननीय पंकज भाऊ कणसे यांचा जीवन प्रवास. अकरा मे एकोणीसशे एक्क्याण्णव राजुरी उंच खडक येथील आबाटेक या ठिकाणी एका सामान्य शेतकरी कुटुंबात आई सुरेखा व वडील सोपानराव गंगाधर कणसे यांच्या पोटी पंकज भाऊंचा जन्म झाला. घर साधं, वातावरण शांत, पण आई वडिलांचं स्वप्न होतं आपल्या पंकजने खूप नाव कमवावं. आई वडिलांच्या मेहनतीतून पंकज भाऊ वाढत गेले. राजुरी येथील विद्या विकास मंदिर या शाळेत पंकज भाऊंनी दहावी पर्यंतचे शिक्षण घेतले. लहानपणापासून त्यांना अभ्यासासोबत खेळाची प्रचंड आवड. शालेय जीवनात असताना त्यांनी कबड्डी, भालाफेक, क्रिकेट या खेळांमध्ये अनेक पारितोषिके जिंकली. खेळाविषयी असलेल्या विशेष ओढीमुळे पंकज भाऊंना क्रिकेट हा खेळ खूप आवडू लागला व आपल्याला एक मोठा क्रिकेटर व्हायचंय असं स्वप्न त्यांनी आपल्या मनाशी बाळगलं. आपला मुलगा एक उत्तम क्रिकेटपटू आहे याचे पंकज भाऊंचे वडील स्वर्गीय सोपानराव कणसे यांना फार कौतुक वाटायचे. स्वतःचं आणि वडिलांचं हे स्वप्न साकार करण्यासाठी पंकज भाऊ मुंबईला गेले. त्यांना स्वप्नांच्या शहरात स्वतःचं स्थान निर्माण करायचं होतं, परंतु नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. एके दिवशी क्रिकेट सरावादरम्यान पंकज भाऊंच्या पायाला गंभीर दुखापत झाली. दुखापत गंभीर असल्यामुळे त्यातून बरं होणं खूप अवघड होतं. पण जिद्दी पंकज भाऊंनी हार मानली नाही. परिस्थिती अशीही होती की स्वतःच्या उपचारांसाठी आणि शिक्षणासाठी त्यांना वॉचमन आणि हमालीची कामं देखील करावी लागली. मुंबईसारख्या महागड्या शहरात जगणं सोपं नव्हतं. प्रत्येक दिवस हा नव्या संघर्षाचा होता, पण प्रत्येक संघर्षानं त्यांना आणखी मजबूत बनवलं. पायाला झालेली दुखापत बरी होत नव्हती. परिस्थिती हाताबाहेर जात होती. त्यामुळे कुटुंबाची आर्थिक बाजू सांभाळण्यासाठी त्यांनी काही काळ शहरात नोकरी देखील केली. काही वर्ष नोकरी केल्यानंतर अखेर पंकज भाऊंनी आपल्या मातीत परतण्याचा निर्णय घेतला. गावाकडे परतल्यानंतर त्यांनी आपल्या वडिलोपार्जित व्यवसायाला म्हणजेच शेतीला पसंती दर्शवली व तीन वर्ष पूर्ण वेळ शेती केली. पण शेतीसोबतच त्यांनी बांधकाम व्यवसायात आपला हात आजमावायचा ठरवलं.
मंडळी, कोणताही अनुभव नसताना पंकज भाऊंनी बांधकाम क्षेत्रात पाऊल ठेवलं. सुरुवातीला अडचणी, तोटा, अपयश सगळं आलं, पण पंकज भाऊंनी हार मानली नाही. प्रचंड इच्छाशक्ती, मेहनत, धैर्य आणि सातत्य याच्या जोरावर त्यांनी या क्षेत्रात आपलं स्थान निर्माण केलं. हळूहळू व्यवसाय वाढत गेला आणि दोन हजार बावीस साली त्यांनी स्टोन क्रशरचा व्यवसाय सुरू केला. अगदी काही महिन्यांमध्येच पंकज भाऊंनी त्यांचा व्यवसाय एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला. ज्या दिवशी वडिलांचं स्वप्न पूर्ण होतंय असं त्यांना वाटलं, अगदी त्याच दिवशी पंकज भाऊंचे वडील सोपानराव कणसे यांचं दुःखद निधन झालं. पण या दुःखानेही पंकज भाऊंचा आत्मविश्वास थोडाही ढळला नाही. त्यांनी ठरवलं, आता यापुढे प्रत्येक यश हे माझ्या वडिलांच्या आठवणीतलं यश असेल. त्यानंतर दोन हजार तेवीस साली पंकज भाऊंचा विवाह आळे कोळवाडी येथील उल्हास शेठ सावळेराम सहाणे यांची कन्या स्मिता यांच्याशी झाला. दोन हजार चोवीस साली पडलेल्या भीषण दुष्काळात जेव्हा अनेक हात मागे सरसावले, तेव्हा पंकज भाऊ खंबीरपणे जनतेच्या पाठीशी उभे राहिले. पंकज भाऊंनी स्वतःच्या वैयक्तिक तीस हजार लिटर क्षमतेच्या टँकरच्या माध्यमातून तब्बल एकशे तीस टँकर पाणी मोफत उपलब्ध करून दिले. बांगरवाडी आणि पेमदरा, नळवणे आणि शिंदेवाडी या दुष्काळग्रस्त गावातील जनतेची तहान भागवण्याचे पुण्याचे काम पंकज भाऊ कणसे यांच्या माध्यमातून झाले. आणि इथूनच पंकज भाऊंच्या सामाजिक कार्याची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या ठाम विचारातून पंकज भाऊंनी स्वतःला सामाजिक कार्यासाठी पूर्णपणे झोकून दिले. शब्दांपेक्षा कृतीवर विश्वास ठेवत त्यांनी आपल्या परिसराच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतला आणि त्या दिशेनं ठोस पावलं उचलली. कोणतेही राजकीय पद नसतानाही केवळ आपल्या प्रशासकीय अनुभवाच्या बळावर आणि लोकहिताची तळमळ मनात ठेवून अवघ्या दोन वर्षाच्या कालावधीत पंकज भाऊंनी राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटासाठी पंचवीस कोटी रुपयांपेक्षा अधिक विकास कामांना मंजुरी मिळवून दिली. हा केवळ आकडा नाही, तर नेतृत्व, दूरदृष्टी आणि जनतेप्रती असलेल्या निष्ठेचा ठोस पुरावा आहे.
सामान्य माणसाच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासाला गती देणारे आणि बदल घडवून आणणारे नेतृत्व म्हणजेच पंकज भाऊ, हे त्यांनी आपल्या कार्यातून सिद्ध करून दाखवले. राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटातील बहुतांश शेती भागांमध्ये आजपर्यंत दळणवळणाच्या पायाभूत सुविधांचा अभाव होता. शेतापर्यंत जाण्यासाठी पक्के रस्ते नसल्यामुळे शेतकऱ्यांना अवजार नेणे कठीण जात होते, तर शेतमाल बाजारपेठेत पोहोचवणेही जवळजवळ अशक्य झाले होते. या गंभीर समस्येची दखल घेत पंकज भाऊंनी शेतकऱ्यांच्या हिताला केंद्रस्थानी ठेवून अशा दुर्गम भागांमध्ये पक्क्या रस्त्यांची उभारणी केली व जिथे निधीची कमतरता होती तिथे स्वतःच्या दातृत्वातून स्वखर्चाने रस्ते पूर्ण करून दिले. या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना शेती कामासाठी मोठा दिलासा मिळाला असून शेतमाल वाहतूक सुलभ होऊन त्यांच्या उत्पन्नाला नवी चालना मिळाली आहे. विकासासोबतच सामाजिक बांधिलकी जपत क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मोबाईल टॅब देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच कुटुंबातील कर्ता पुरुष गमावलेल्या कुटुंबांना त्यांनी आर्थिक सहाय्य देऊन आधार दिला. याचबरोबर सामान्य नागरिकांना विविध शासकीय योजना मिळाव्यात यासाठी या दाम्पत्याने सातत्याने विशेष प्रयत्न केले असून लोकांना हक्काचा लाभ मिळवून देण्याचे काम प्रामाणिकपणे सुरू ठेवले. विकास, संवेदनशीलता आणि लोकहित याचा समतोल साधणारे हे नेतृत्व आज जनतेचा विश्वास जिंकत आहे. सामाजिक कार्याच्या क्षेत्रात पंकज भाऊंना स्मिताताई कणसे यांची भक्कम आणि प्रेरणादायी साथ लाभली आहे. क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशनच्या अध्यक्षा म्हणून स्मिताताई कणसे यांनी समाज हिताला केंद्रस्थानी ठेवून असंख्य लोक उपयोगी उपक्रम यशस्वीपणे राबविले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली या फाउंडेशनच्या माध्यमातून जनसेवेचे कार्य केवळ शब्दांपुरतेच न राहता प्रत्येक कृतीतून साकार झाले आहे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी पंकज भाऊ आणि स्मिताताई कणसे यांची ही सामाजिक बांधिलकी नक्कीच दिशादर्शक ठरत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय शरद दादा सोनवणे यांच्या दणदणीत विजयामागे पंकज भाऊंचा मोलाचा आणि निर्णायक वाटा ठरला आहे. त्यांच्या नेतृत्वाची, संघटन कौशल्याची आणि जनतेच्या असलेल्या नात्याची चुणूक सर्वांनी अनुभवली.
मंडळी, हळूहळू गावातील नागरिक त्यांच्या संपर्कात येऊ लागले. आपल्या अडचणी, प्रश्न आणि अपेक्षा घेऊन लोक थेट पंकज भाऊंकडे धाव घेऊ लागले. कारण लोकांच्या मनात एक ठाम विश्वास निर्माण झाला, हा आपल्यातलाच माणूस आहे जो लोकांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देत नाही. आणि याच विश्वासाच्या पायावरून सुरू झाला पंकज भाऊंचा समाजातील नेतृत्वाचा प्रेरणादायी आणि आशादायी प्रवास. जुन्नर तालुक्याचे सन्माननीय आमदार शरद दादा सोनवणे यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली स्मिताताई आणि पंकज भाऊंनी राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील गावांसाठी वेळोवेळी मोठ्या प्रमाणावर विकास निधी मंजूर करून आणला. या निधीच्या जोरावर गावागावातील विविध विकास कामांसाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात आला आणि मंजुरी पुरते न थांबता ती कामे प्रत्यक्षात अंमलबजावणीत आणून यशस्वीपणे पूर्णत्वास नेली. नियोजनबद्ध कार्यपद्धती, चिकाटीचा पाठपुरावा आणि जनहिताची बांधिलकी यामुळे राजुरी बेल्हे गटातील विकासाला ठोस गती मिळाली आहे. आज हे दाम्पत्य राजुरी बेल्हे गटाच्या सर्वांगीण विकासाचा निर्धार घेऊन काम करत आहे. परंतु एवढा मोठा निर्धार पूर्ण करण्यासाठी एकट्या माणसाचा आर्थिक हातभार पुरेसा नसतो. भक्कम पाठबळ, जबाबदारीचे पद आणि लोकांचा विश्वास गरजेचा असतो. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत सौभाग्यवती स्मिताताई पंकज कणसे या आपल्या राजुरी बेल्हा गटातून शिवसेना या पक्षातून कार्यक्षम, अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवार म्हणून आपल्या सेवेत रुजू होत आहेत. त्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची आणि भक्कम साथीची आम्हाला आवश्यकता आहे. इथं गरज आहे ती आपल्या मतदान रूपी आशीर्वादाची. चला तर मग धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून सौभाग्यवती स्मिताताई पंकज कणसे यांनाच प्रचंड बहुमतांनी विजयी करूया. धन्यवाद.